C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लहुजी विद्रोही सेनाचा आयोजित मेळावा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा अनुसूचित जाती आरक्षण उपग्रीव निर्णय समनार्थ संविधान सन्मान महामेळावा संपन्न. दिनांक एकोणतीस सप्टेंबर रविवारला खामगाव येथे कोल्हाटकर स्मारक मंदिरमध्ये लहुजी विद्रोही सेनेच्या वतीने मातंग समाज मेळावा घेण्यात आला. सभेच्या अध्यक्षस्थानी अशोकराव तायडे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त हे होते. तर प्रमुख अतिथी लहुजी विद्रोही सेनेचे संस्थापक अध्यक्ष मान्य लहुश्री भास्करराव शिंदे साहेब व लहुजी विद्रोही सेना संस्थापक सचिव लहू कन्या ॲडव्होकेट पूजाताई देडे यांच्यासह प्रमुख उपस्थित क्रांतिगुरु लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाचे विदर्भ विभागाचे महासचिव शाना मानकर सर, महादेवराव आडायके, ॲडव्होकेट वैजनाथ वाघमारे आडसकर, समन्वयक महाराष्ट्र शिवसेना मागासवर्गीय विभाग प्रदीप जाधव, जाफराबाद शिवसेना तालुका अध्यक्ष वामनराव बोरसे, लहुजी विद्रोही सेना बुलढाणा जिल्हा अध्यक्ष रुपेश आवचार यांच्यासह बुलढाणा जिल्ह्यातील मातंग समाज व लहुजी विद्रोही सेनेचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. या प्रसंगी प्रास्ताविक देवीदास फुटवाई यांनी केले. तसंच शालिग्राम मानकर सर, वामनराव बोरसे, पूजाताई डेडे, भास्कर नाना शिंदे आणि अध्यक्षीय अशोक तायडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सभेमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अनुसूचित जातीतील वर्गीकरणाचे उपवर्गीकरण या संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय देऊन त्यांची महाराष्ट्र राज्य शासनाने तात्काळ अंमलबजावणी करावी यावर चर्चा करण्यात आली. तसंच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा अशी मागणी सुद्धा या प्रसंगी करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शालिग्राम मानकर सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन रुपेश आवचार यांनी केले.